छत्रपती संभाजी ग्रामीण पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा. एका गावात चाळीस टक्के महिला आणि पन्नास टक्के पुरुष आणि उर्वरित दहा टक्के मुले असतील आणि महिलांची संख्या सहा हजार असेल तर गावाची लोकसंख्या किती आहे? आता बघा, सर्वप्रथम टक्के, टक्केचा अर्थ काय होतो? टक्क्याला आपण शेकडेवारी म्हणून म्हणतो, त्यालाच इंग्लिशमध्ये पर सेंट म्हणतात. म्हणजेच काय, पर म्हणजे प्रति आणि सेंट म्हणजे शंभरी. म्हणजे काय की प्रत्येक शंभराला किती. तर गावात टोटल जर आपण संख्या शंभर घेतली तर प्रत्येक शंभरामागे चाळीस काय आहेत, तर चाळीस टक्के महिला आहेत, म्हणजे चाळीस महिला असतील, चाळीस महिला असतील. त्यानंतर काय की पन्नास टक्के, पन्नास टक्के म्हणजे शंभराचेच पन्नास टक्के, पन्नास टक्के काय असतील तर पुरुष असतील आणि उर्वरित चाळीस प्लस पन्नास नव्वद होतात. उर्वरित जे आहेत दहा टक्के काय आहेत, म्हणजे टोटल शंभरचे शंभर पार्ट हा काय आहे, गावाची पॉप्युलेशन आहे. तर मग ही एकूण काय झाली, गावाची लोकसंख्या मानली आपण, एकूण गावाची लोकसंख्या. एकूण गावाची लोकसंख्या किती आहे, शंभर आहे. त्यापैकी चाळीस महिला आहे, पन्नास पुरुष आहे आणि दहा मुले आहेत. आता काय म्हणणं आहे त्यांचं, तर सहा हजार महिलांची संख्या असेल तर गावाची लोकसंख्या किती. आता सहा हजार नसून आपल्या इथे किती भेटली, चाळीस, म्हणजे चाळीस लोकसंख्या नसून टोटल किती आहे, सहा हजार. आपण किती लोकसंख्या कन्सिडर केली गावाची, शंभर. मग शंभर तुम्हाला विचारलं की गावाची लोकसंख्या ॲक्च्युअलमध्ये किती आहे, तर इथे काय होईल, गुणाकार होईल, तिरकस गुणाकार, म्हणजे सहा हजार गुणिला शंभर भागीला काय येणार आहे, चाळीस. मग हा शून्य कटला, हा शून्य कटला, पंधरा चोक साठ आणि हा शून्य. मग ह्याच्यावरती किती शून्य आहे, एकशे पन्नास लिहिले, हे दोन शून्य जशाल तसे ठेवून दिले, किती आलं, पंधरा हजार. पंधरा हजार एवढी लोकसंख्या आहे. तर हे उत्तर तुमचं असणार आहे. जर तुमचे गणिताचे काही प्रश्न असतील, माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर आपला हे टेलिग्राम ग्रुप आहे बघा, तर ह्या ग्रुपवरती तुम्ही डायरेक्ट प्रश्न पाठवू शकता. आपली एक एकोणसाठ रुपयाची मेंबरशिप पण आहे, बॅच ऑफ चालू आहे. तर ह्या मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही हा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.